आता गणपती बाप्पा येणार आहेत. गणपती बाप्पा येणार म्हटलं की मोदक आलेच आणि रोज मोदकाचा वेगवेगळा प्रकार आपण नक्की करून बघू शकतो. हे मोदक इतके मऊसूत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरे शुभ्र असल्यामुळे हे मोदक कशापासून बनवलेले आहे हे अगदी कोणाच्याही लक्षात येत नाही. बाहेरून मागवले की घरी बनवले हे सुद्धा कोणाला कळणार नाही. अगदी झटपट होणारे हे रवा मोदक आहेत. आपण हे मोदक जर फ्रीजमध्ये ठेवले तर आठ दहा दिवसापर्यंत आरामात टिकतात. करायला एकदम सोपे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ध्या तासामध्ये हे मोदक बनवून तयार होतात. जर घरी अचानक पाहुणे येणार असेल गणपती बाप्पांसाठी तर कुठल्या मोदकाचा किंवा मिठाईचा प्रकार जर तुम्हाला बनवायचा असेल तर हे मोदक एक उत्तम पर्याय आहे. चला तर सुरुवात करूयात. इथे एका कढईमध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी जास्त करू शकता, पण दोन चमचे मोठे तूप हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे तूप आपण व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आणि यामध्ये एक वाटी रवा घालायचा. हे आपण रव्यापासून बनवणार आहे, त्यामुळे आपण याचे जे प्रमाण वापरणार आहोत ते अगदी योग्य आहे. तुम्ही देखील मोदक करत असताना हे प्रमाण वापरा, म्हणजेच मोदक हे अजिबात चुकणार नाही आणि खायलासुद्धा एकदम छान लागतील. आता हा जो बारीक रवा आहे तो आपण इथे वापरलेला आहे. मोदकासाठी जाड रवा अजिबात वापरायचा नाही. आणि एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे रवा भाजत असताना अगदी कमी गॅसवर रवा भाजायचा, अजिबात मोठे गॅस ठेवायचा नाही. यामुळे रवा व्यवस्थित असा छान भाजला जातो. रव्याचा रंगही आपल्याला इथे बदलायचा नाही, त्याचा जो फक्त कच्चेपणा आहे तो काढायचा आहे. आता व्यवस्थित अगदी कमी गॅसवर खालीवर करून आपण हा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा जो आहे ते व्यवस्थित निघून जाईल. इथे करपना रवा हा करपणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि रंगसुद्धा बदलला नाही पाहिजे, कारण आपला जे मोदक आहे त्याचा रंग हा पांढराच यायला पाहिजे. आता व्यवस्थित आपण जे रवा भाजून घेतलेला आहे यामध्ये आपण घालायचा आहे अर्धी वाटी दूध. हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही मलाईसुद्धा घालू शकता. आता यामध्ये अर्धी वाटी दूध घातल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता हे मिक्स करत असताना गॅस हा एकदम कमी ठेवायचा, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर याच्यात थोडासा असा मोकळा मोकळा रवा हा होतो, म्हणजेच पूर्णपणा पूर्णपणे जो रवा आहे तो आपल्याला अजिबात शिजवून घ्यायचा नाही, हा व्यवस्थित छान असा फुलतो. आता गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घ्यायचं. रवा हा खाली चिटकणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची, सारखा हलवत राहायचा. आता हा थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा. हे थंड झालं की मग आपण याची पुढची प्रोसेस करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. असेच बाप्पांचे वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलवर ते अवेलेबल आहेत.
ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आता इथे बघा व्यवस्थित असं आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला छान असा अजिबात गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही, मस्त मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतल्यानंतर एकदम व्यवस्थित आता यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. साखरेचे जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर यापेक्षा जास्त थोडीशी साखर घालायची, अजिबात जास्त साखर घालायची नाही, त्यामुळे मोदक बिघडतात. हे योग्य प्रमाण आहे. एक वाटी किंवा मग एक वाटीला अगदी थोडीशी कमी तुम्ही यामध्ये पिठी साखर वापरायची. पिठी साखर वापरल्यानंतर इथे एक वाटी किंवा पाऊण वाटी आपण दूध पावडर वापरणार आहोत. तुम्ही दूध पावडर तुमच्याकडे ज्या कंपनीचं मिळत असेल त्या कंपनीचं घेऊन यायचं आणि ते याच्यामध्ये घालायचं. दूध पावडरमुळे एकदम छान असं हे जे मोदक आहेत ते कशाचे आहे हे आपल्याला अजिबात कळत नाही. हे सगळं करत असताना गॅस हा बंद आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध पावडर आणि आपण जी साखर घातलेली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर ही जर तुम्ही चाळणीने चाळून घेतली तर अगदी पटकन अशी मिक्स होते, नाहीतर त्याच्यामध्ये ज्या गिठोळ्या असतात त्या आपल्याला फोडायला थोडासा टाईम लागतो. आता हे पूर्ण मिश्रण एकदम थंड झालं की मग आपण त्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करत असताना याच्यामध्ये पाणी किंवा दूध हे काही अजिबात वापरायचं नाही. जो साखरेचा ओलावा आहे त्याच्याने आपला जो रवा आहे तो व्यवस्थित असा फुगतो, त्यामुळे आपण हाताने थोडं थोडं करून एकदम छान असं हे पीठ मळून घ्यायचं. आपण यामध्ये दूध पावडर घातल्यामुळे याला एक छान फ्लेवरही येतो आणि मस्त असा खव्याचा वासही येतो. व्यवस्थित आता पूर्ण हे मिश्रण जे आहे ते हाताने मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा मस्त असा गोळा करून अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण असाच ठेवायचं. म्हणजे जो रवा आहे तो छान असा फुलतो आणि जी साखर आहे ती सुद्धा पूर्ण सगळ्या बाजूंनी मेल्ट होते. आता दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक वा एक वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड किस असेल तो वापरायचा किंवा मग घरामध्ये जे नारळ असतं ते एकदम बारीक खिसायचं आणि ते वापरायचं. आता यामध्ये एक वाटी नारळ घालून व्यवस्थित पूर्ण असा मिक्स करायचं. याला थोडासा वेळ लागतो पण छान असं पूर्ण मिक्स झालं की मग मोदकाला एकसारखी चवसुद्धा येते आणि खायला पण एकदम छान लागतात. आता हे जे मोदक आहेत ते एकदम पांढरे शुभ्र होतात. तुम्हाला जर यामधला कलर किंवा आणखी वेगळ्या कलरच्या मोदक बनवायचे असेल तर याच्यामध्ये फूड कलर थोडासा ॲड करायचा, पण आपण याच्यामध्ये थोडंसं पांढरे मोदक ठेवणार आहोत आणि थोडं यांना थोडंसं कलर लावणार आहोत, त्यामुळे हे सगळं मिश्रण एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मोदक अगदी पटकन होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी जर येणार असेल तर अगदी कमी खर्चामध्ये हे मोदक बनवून तयार होतात आणि भरपूर पाहुणे वगैरे येणार असेल तर त्यांनाही द्यायला एकदम छान पडतं. घरी एकदम पटकन मोदक तयार करण्यासाठी हे एक उत्तम पर्याय आहे. इथे व्यवस्थित असा आपण पूर्ण जे नारळाचा खीस त्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता तो गोळा आपण तसाच ठेवला आणि जे मोदकाचा साचा असतो तो इथे मी घेऊन त्याला छान तूप लावून घेतला. आता याच्यामध्ये आपण जर आपण जो मोदकास मोदक बनवण्यासाठी जो गोळा आहे त्याचे छोटेसे दोन तुकडे काढून घेतले आणि या मोदकाच्या साच्यामध्ये भरले. एकतर तुम्ही या पद्धतीने मोदक बनवा, पण यापेक्षाही मी जी पुढची पद्धत वापरलेली आहे मोदक बनवायला ती मला खूप आवडलेली आहे. तुम्ही साच्याने अशा पद्धतीने मोदक तयार करा किंवा मी पुढे दाखवते त्या पद्धतीने. अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक तयार केले तर जे साईडचं आहे ते थोडंसं बाहेर येतं, पण ते मोदक एवढा छान त्याला पाहिजे तसा आपल्याला आकार येत नाही. त्यासाठी अगोदर साचा असा घ्यायचा, त्याच्यामध्ये अगदी थोडासा आपण गोळा घालायचा आणि त्या त्यानंतर ते अगदी कडेपर्यंत जाईल इथपर्यंत घालायचा आणि नंतर वरतून थोडंसं हे करायचं, म्हणजे सगळ्या पाकळ्या एकसारख्या पडतात. इथे बघा एकसारखे पांढरे शुभ्र असे आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. दिसायला अप्रतिम लागतात, खायलासुद्धा चवीला तर एक नंबर लागतात. हे मोदक तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आता ह्या मोदकाला आपण थोडासा कलर देऊयात, म्हणजेच इथे मी हिरव्या कलरचा फूड कलर एक वापरलेला आहे आणि एक लाल कलरचा फूड फूड कलर वापरलेला आहे. आता याला आपण एका काडीच्या सहाय्याने व्यवस्थित असं थोडंसं डेकोरेशन करूयात. हे मोदक दिसायला अप्रतिम दिसतात, त्यामुळे ते सगळ्यांना खूप आवडतात. लहानांपासून मोठ्यांना एकदम आवडणारा मोदक म्हणजे हा. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा मोदक अजिबात कडक होत नाही, एकदम मऊसूत होतं आणि खायला चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. हा मोदक रव्याचा आहे की माव्याचा हे कोणाच्याही लवकर लक्षात येत नाही. इथे बघा व्यवस्थित आपण त्याला थोडासा रंग देऊन घेतल्यानंतर किती सुंदर हा मोदक दिसतोय. हे मोदक जर तुम्ही एकदा बनवले तर तुमच्याकडे सगळेजण विचारतील हे मोदक तुम्ही कशापासून बनवले, कारण हे मोदक खायला आणि दिसायला दोन्हीसाठीही एकदम छान आहेत. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन पदार्थ बघत राहा. इथे बघा बा बाप्पासाठी एकदा हा मोदकाचा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. ह्या ब आता मी इथे तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. हा मोदक बघा किती छान आणि मऊसूत झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.